8 खासदार जे आहेत ते राष्ट्रवादीचे 8 खासदार तुमच्याकडे येणार अशी चर्चा सुरू झाली, काही संपर्क झालाय का?
नाही नाही, काही नाही, काही
हा?
अरे एकाने विचारा रे, हे असलं काय वेडं करू एकाने विचार. नाही,
दादा, शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष बदला अशी मागणी होती. शरद पवारांना आज भावनिक साथ घातली गेली आहे. मराठा व्यतिरिक्त कुणाला तरी द्यावं, म्हणजे जयंत पाटील हे योग्य नाहीत का?
माझा त्याच्याशी संबंध नाही. माझा पक्ष वेगळा आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांचं चिन्ह वेगळं आहे, माझं चिन्ह वेगळं आहे.
तुम्ही सोबत काम केलं दादा.
त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय निर्णय घ्यावा हा सर्वस्वी अधिकार त्यांचा आहे. आम्हाला कोणाला त्याच्यात लुडबुड करण्याचा काडीचा अधिकार नाही.
वेळ आली आहे, कशामुळे झाली असं म्हणतो, वेळ देत नाही जयंत पाटील, वेळ देत नाही असं.
दादा, सुनील तटकरे
8.
तटकरेंच्या संपर्कात आहेत का तटकरे?
सुनील तटकरेंनी प्रस्ताव दिलाय सात खासदारांच्या.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही दादांत खोटं बोलताय. यामध्ये स्वतः तिथल्या 3 ते 4 खासदारांचं मी, निलेश लंके, मला वाटतं अमर काळे आणि अजून एक कोणतरी, त्यांनी स्वतः बाईट दिलेलं आहे मीडियाला की आमच्याशी सुनील तटकरे किंवा कुणी संपर्क साधलेला नाही.
जितेंद्र आव्हाड म्हटले की असा
ते तुम्ही ना ज्यांची विश्वासार्हता आहे ना अशांची नावं घेत चला. आणि त्यामुळं पुराव्यासहित जर तुम्ही म्हणताय की Ajit Pawar नी केलं आणि तिथं ती लोक सांगतायत की तसं काही झालेलं नाही, तर मोकळ्यात कशा करता आरोप करायचा? त्या जे स्वतः खासदार सांगतायत ना.